आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आज मी चाललेले आहे रविवार पेठेमध्ये, कारण माझ्याकडं खूप पैसे कमी आहेत. पाच हजारामध्ये मला आहे ना स्टेशनरीचा थोडासा आपला व्यवसाय चालू करायचा आहे. तर मी सत ते मला जिथं सामान घ्यायचं होतं तिथं पोचले ऑलरेडी. इथं एकावरून एक खूप अशा क्वालिटी होत्या, तुम्ही बघू शकता. खूप असं सामान <clears throat> घेण्यासारखं आहे. आणि जर आपल्याला व्यवसाय चालू करायचा असेल तर इथं सर्व सर्व सामान जे आपल्याला आपल्या स्टेशनरी दुकानामध्ये भेटतं त्याच्यापेक्षा इथे अर्ध्या किमतीमध्ये इथं अवेलेबल आहे. जर तुम्हाला हे असाच व्यवसाय चालू करायचा असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवर याची लिंक दिलेली आहे, जाऊन तिथं बघू शकता. आणि माझ्याकडेही याचे पोस्ट आले नवीन नवीन, तर मी तुमच्यासोबत शेअर करेलच नक्की. तर तुम्ही बघू शकता इथं खूप हो हायफाय आणि होलसेल दुकान आहे. तर माझ्याकडे फक्त पाचच हजार रुपये होते, त्याच्यातून मी दोन हजाराचं स्टँड मागवलं आणि मला फक्त आणि फक्त तीन हजार रुपये उरले होते. त्याचं मला इथं येऊन जे आहे स्टेशनरी ते सामान घ्यायचं होतं. परंतु इथं असं बोलले आधी की पाच हजाराच्या आतमध्ये होलसेलमध्ये नाही बसत, परंतु ते दुकानवाले काका खूप चांगल्या स्वभावाचे आहेत. ते बोलले की घ्या तुम्ही तीन हजाराचे का घेईना, दे लावून देतो आम्ही तुम्हाला रेट व्यवस्थित. आम्ही तीन हजाराचं सामान घेतलं तरी त्यांनी खूप म्हणजे होलसेलमध्ये आणि खूप पैसे कमी करून आम्हाला व्यवस्थित सामान लावलं. तर तुम्ही हे सामान बघू शकता किती सुंदर असं लहान मुलींचे, लेडीजचे असं वेअर करण्यासाठी खूप खूप छान अशा बँगल्स, कानातले, मुलींचे चैनी, पर्स, ले लेडीज सामान ज्या स्टेशनरीमध्ये भेटतं ना ते सगळं खूप आणि खूप स्वस्त आणि खूप छान असे व्हरायटीज आहेत इथं आणि खूप होलसेलमध्ये आहे. तुम्हाला याचा ॲड्रेस मी तुम्हाला सांगते ना, ह्याच्यात देते, माझ्या लिंकमध्ये देते तुम्हाला मी ह्याचा ॲड्रेस. तर तुम्ही बघा इथं कुठलंही सामान असं नाही की पूर्ण पॅकेटच घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता हे मी काय काय आणले. पूर्ण सामान मी फक्त तीन हजार रुपयामध्ये जेवढं येईल ना तेवढंच घेऊन आले, तरी खूप छान. आणि कालच मी चालू केलं, काल आणलं आणि कालच उद्घाटन पण केलं. तर मी सहाशे सातशे रुपयाचं हे सामान विकलेलं आहे. तुम्हाला जर असेच माझे व्हिडिओ बघायचे असतील याचे, तर मी तुम्हाला नवीन नवीन आलेले पोस्ट तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. हे बघा, हे काजळ, हे सगळं अगदी आपल्याला हे दहाला भेटतं इथं, तर तिथून अर्ध्या किमतीमध्येच हे अवेलेबल आहे. आणि हे पॅकेट पण एका नगावरती नाही तर पॅकेटवरतीच असते.
माझ्या मोबाईलची क्वालिटी चांगली नाही आहे मित्रांनो, जर व्हिडिओ चांगला आला नसेल तर माफ करा मला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी काय काय सामान घेऊन आले. आणि <clears throat> गरिबीतून वरती यायचं म्हटल्यावरती थोड्या याच्यातूनच मी सुरुवात केलेली आहे. तुम्हाला तुमचा सपोर्ट मला राहू द्या, तुमचा सपोर्ट जर असेल तर आम्ही आणखीन पुढं आम्ही जाऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता हे असे बहु खूप प्रकारचे खूप प्रकारचे म्हणजे जसे आपल्याला हवे त्याच्या याच्यापेक्षाही भारी भारी डिझाईनचे क्लच वगैरे आहे. परंतु माझ्याकडं पैसे कमी असल्यामुळं मी जे माझ्या बजेटमध्ये बसतं आहे ना तेच घेऊन आले. आणि हे मंगळसूत्र हे हे अगदी अर्ध्या किमतीमध्येच तिथं अवेलेबल आहे आणि हे लोक इकडं घेतात पण जास्त, म्हणून मी हे घेतलेलं आहे. हे सगळं सामान घेऊन मी साडेतीन वाजता घरी आले आणि नंतर म्हटलं आता आज आषाढी एकादशी आहे तर आजच याचं दुकान लावावं, बघू काय होते हे, म्हणून मी हे दुकानसुद्धा लावलं. आज सहाशे सातशे रुपयाची विक्री झाली माझी. तर <clears throat> बघा तुम्ही, तुम्हालाही जर सामान आवडलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे सगळं पूर्ण बॉक्स बॉक्समध्येच भेटतं आपल्याला, जे आपल्याला हवं आहे तेवढंच आपण घेऊ शकतो. मंगळसूत्रामधले पण तीन तीन चार चार पीस आणि हे क्लचचे पॅकेट एक पाच सहा रुपयाला तिथं पडतो, तर इथं दहा रुपयात तो आरामात जाऊ शकतो. हे खास लेडीजसाठी आहे, लेडीज फक्त हे, कारण लेडीजचं सामान ह्या पिना वगैरे ह्या सगळ्या डझनावरती भेटतात, जसं हवं आहे आपल्याला तसं भेटतं. हे टिकल्याचे पॉकेट वगैरे सगळं एक आपण इथं जे दहाला घेतो ते तिथं पाच रुपयातच भेटतं सामान. मी हे सामान आणलं आणि पाऊस चालू होता तरीही म्हटलं जाऊ द्या, पाऊस थोडा कमी झाला की मी हे काल इथला बाजार असतोय ना एखाद रविवारचा, मग बाजारात मी हे सामान लावलेलं आहे. इथं जवळ एक कॉलेज आहे, कॉलेजच्या मुलींसाठी पण छान असे झुमक्याचे कानातले वगैरे मी घेऊन आलेले आहे. आणि तिथं मी कॉलेजसमोर हे ला लावणार आहे, परंतु काल बाजार होता, म्हटलं जावं बाजारात बघावं होतं का धंदा काय. तर तुम्ही बघू शकता हा ड्रेस आहे इथला, जिथून मी सामान घेऊन आले तिथला. तुम्हाला मी जी दाखवते ते बघून घ्या, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. जर तुम्हाला हवा असेल तर इंस्टाग्रामवरही याची लिंक भेटून जाईल तुम्हाला. आणि आपल्याला जे जे हवे ते ते भेटून जाते तिथं, दुसरीकडं कुठेही फिरण्याची गरज नाही. आम्हालाही हे माहीत नव्हतं, एक काका भेटले आम्हाला, त्यांनी ते दुकान दाखवलं तिथलं. तर तुम्ही हे स्टँड बघू शकता, हे स्टँड मागवलं होतं मी फ्लिपकार्टवरून दोन हजार रुपयाचं.
हे असं गोल फिरतं, याला पूर्ण अँगल आहेत असे अडकवायला, मंगळसूत्र कानातले आपण अडकू शकतो. आणि भाड्याने जर शॉप घ्यायचं म्हटलं तर वीस पंचवीस हजार रुपये लागतात, तेवढा आपला बजेट नव्हता म्हणून मी हे डोकं लावलं, म्हणलं थोडंफार आपलं घरच्या घरी. कंपनीत जायचं म्हटलं तर नऊ दहा तास कसंही काम करावं लागतं, त्याचे पण तीनशे चारशे रुपये भेटतात. त्याच्यापेक्षा याच्यातून तीनशे चारशे रुपये एवढ्या सामानातून जर दररोजचे भेटले तर आपल्याला काही प्रॉब्लेम आहे, घरचं बघून हे करून करता येते. आणि जर कंपनीत जायचं म्हटलं तर नऊ तास तिथंच थांबावं लागतं आणि कसं सुट्टी घेता येत नाही. आपली काही कामं असतील काही असेल तर आपल्याला त्यां त्यांच्या त्यांनी सांगितल्याशिवाय सुट्टी घेता येत नाही, काही नाही. म्हणून मी ठरवलं की आता स्वतःचा काही का होईना थोडा बिझनेस करावा, म्हणून मी हे स्टॅ मागवलं. तर तुम्ही बघू शकता हे बाजारामध्ये मी स्टँड लावलेलं आहे, हे अशा प्रकारचं दिसतंय. बघा तुम्ही असं हे तुम्हाला कसं वाटलं हे मला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. गरिबी ही खूप वाईट असते, गरिबीतून वरती निघायचं म्हटल्यावरती थोडंफार काहीतरी करावं लागतं. तर हे एवढं उभा फक्त प एवढंच दिसतंय, यालाच पाच हजार रुपये माझे खर्च झालेले आहेत. माझ्याकडं पाच पैसे नव्हते म्हणून मी हे जे चार पाच हजारात जे होत झालं माझ्याकडून तेवढं केलं आणि हे तुमच्यासमोर शेअर करत आहे मी. बघू शकता बाजार असा भरला होता, नॉर्मलीच बाजार भरतो इथं. मी बाजारात लावलेलं हे दुकान, थोडा पाऊस झाला होता म्हणून इथं खूप चिखल आणि चिरचिर झाली होती. तुम्ही बघू शकता याला मी लावलं, परंतु पहिल्यांदाच खूप खूप गिराईक आलं त्या दिवशी, कारण लेडीजचं सामान असल्यामुळं ना लोकांनी घेतलं. तर असेच व्हिडिओला कनेक्ट राहा.